आता फोन केला इथंच आहे.
सगळ्यांनी लग्नाला या, मतदानाला मतदान करा आणि लग्नाला या.
एक नऊ सहा आठ नऊ.
नमस्कार, मी विक्रांत दत्तात्रय देशमुख, राहणार सातारा. युवा मोर्या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून गेल्या सात आठ वर्षापासून सामाजिक क्षेत्रात काम करतो आहे. आज तेवीस एप्रिल मतदानाच्या दिवशीच माझं वाई येथे दुपारी पावणे तीन वाजता लग्न आहे. पण आपण या समाजात राहतो, या देशात राहतो, या देशाचं काहीतरी आपण देणं लागतो, लोकशाहीचा आदर म्हणून आज मी लग्न करण्याच्या आधी पहिल्यांदा मतदान करण्याचा निर्णय घेतला. माझ्या कुटुंबियांनी आज सगळ्यांनी मतदान केलं आहे. लोकशाहीचा आदर म्हणून आपण मतदान केलंच पाहिजे, कारण आपली लोकशाही पद्धत आहे, त्यासाठी सगळ्यांनी मतदान करणं गरजेचं आहे. आज सगळ्यांनी स्वतःच्या वैयक्तिक कामाला पहिल्यांदा वेळ न देता मतदानाला सगळ्यांनी प्रायोरिटी दिली पाहिजे, सगळ्यांनी मतदान केलं पाहिजे आणि आपली जे लोकशाही आहे ती अधिक बळकट केली पाहिजे. लोकशाही बळकट करण्यासाठी आज आम्ही आमच्या संपूर्ण कुटुंबासाठी लग्नाच्या आधी मतदानाला आलो आहे. मी आज आपल्या माध्यमातून हा संदेश देऊ इच्छितो की आज सगळ्यांनी स्वतःची वैयक्तिक कामापेक्षा मतदानाला जास्त महत्त्व द्या. जास्तीत जास्त लोकांनी मतदान करावं, लोकशाही अधिक बळकट करावी.
बद्दल काय सांग?
खरंच मला सांगायला खूप आनंद वाटतो की या मतदाना दिवशीच माझं लग्न आहे, कारण या दिवशीच लोकशाहीचं मतदान करून आपला स्वतःचा जो कोण नेता आहे तो स घडवण्याची संधी आम्हाला मिळते. ही खूप आनंदाची गोष्ट आहे.